नमस्कार. इगतपुरी नगरपालिकेची प्रारूप प्रभाग रचना नुकतीच आपण काल प्रसिद्ध केलेली आहे. यामध्ये पूर्वी आपले 18 सदस्य होते, आता 21 सदस्य झालेले आहेत. पूर्वी 9 प्रभाग होते, आता आपले 10 प्रभाग झालेले आहेत. त्यापैकी 9 प्रभाग हे द्विसदस्यीय आहेत आणि एक प्रभाग हा आपला त्रिसदस्यीय आपण या ठिकाणी तयार केलेला आहे. साधारणतः 18 ते 31 या दरम्यान हरकती व सूचनांसाठी आपण प्रारूप प्रभाग रचना नागरिकांसाठी खुली केलेली आहे. नगरपालिकेची वेबसाईट असेल, नगरपालिकेचं कार्यालय, आपण या ठिकाणी संपूर्ण प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध केलेली आहे. तरी नागरिकांनी काय त्याला संपूर्ण प्रभाग रचनेचं अवलोकन करून जर आपले काही हरकती व सूचना असतील तर त्या विहित वेळेत नगरपालिकेत आपल्या आवक जावक विभागामध्ये त्यांनी द्याव्यात. निश्चित त्यावरती काय त्याला प्राधान्याने विचार केला जाईल. यावेळेस सदस्य संख्या वाढलेली आहे, प्रभागाची संख्या 1ने वाढलेली आहे. त्यामुळे निश्चित मागील जी काही आपली 17ची प्रभाग रचना होती त्यामध्ये प्रत्येक प्रभाग रचनेमध्ये थोडा थोडा भाग आपल्याला कमी करून 10 प्रभागांची या ठिकाणी काय त्याला रचना करावी लागलेली आहे. आपण जी शेवटची जनगणना लगतची म्हणजे 2011ची जी काही आपली जनगणना आहे तीच आपण या ठिकाणी कन्सिडर केलेली आहे. सदस्य संख्या निश्चित झालेली आहे, त्या अनुषंगाने 21 पैकी 11 महिलांसाठी आपल्या सीट असणार आहेत आणि त्याचबरोबर 5 ह्या SC साठी आहेत, 2 ST साठी आहेत आणि BCC साठी आपल्या 6 जागा या ठिकाणी आपण निश्चित केलेल्या आहेत. परंतु कुठल्या वार्डामध्ये कुठलं आरक्षण असेल याबाबत अजून सविस्तर सूचना जशा प्राप्त होतील त्यानुसार आरक्षणाची सोडत काढून आपण त्याला घोषित करणार आहोत. नगराध्यक्षाच्या बाबतीत अजून डिटेल गाईडलाईन्स काय त्याला शासनाकडनं प्राप्त नाही आहेत, त्या जशा प्राप्त होतील त्यानुसार पुढील कार्यवाही काय त्याला या ठिकाणी प्रस्तावित केली जाईल.